मिरजेत SANGLI तील नदाफ टोळीतील समजून काझी गटाची मंडप डेकोरेटर्सच्या कामगारांना मारहाण, तीन जण जखमी, मोहम्मद नदाफ आणि रुखसान जमादार यांच्यावर गुन्हा दाखल. मिरजेत रात्री तुंबळ हाणामारीची घटना घडली. काझी गटातील तरुणांनी SANGLI तील मोहम्मद नदाफ टोळीतील समजून तिघा मंडप डेकोरेटर्स कामगारांना काट्याने, लोखंडी हत्याराने मारहाण करून जखमी केलंय. आणि या प्रकरणी फिर्यादी सौरभ सुरेश कदम, वय वर्ष सव्वीस, राहणार अहिल्यानगर कुपवाड याने आरोपी शोएब काझी, अक्रम काझी आणि इतर चार पाच जण यांनी नितेश शर्मा, गोपाळ सोनार यांना काठीने, लोखंडी हत्याराने मारहाण करून जखमी केल्याची मिरज शहर पोलिसात तक्रार दिली असून सात जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. तर या प्रकरणी रमेश कुंजिरे, मोहम्मद युसुफ, चमन बेग, अक्रम काझी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या मारहाणीचे मूळ कारण अद्याप समजले नसले तरी नूर हॉटेलचे मोहम्मद युसुफ उर्फ शोएब साहेब पीर चमन मलिक काझी यांनीही मोहम्मद नदाफ आणि व्यावसायिक विरोधक रुखसाना जमादार यांच्यावर शिवीगाळ धमकी देऊन वीस हजार रुपये महिन्याला मागणी केल्याची तक्रार दिली आहे. मोहम्मद नदाफ आणि दोन अनोळखी व्यक्ती यांनी नूर हॉटेलसमोर येऊन चमन मलिक यांना रुखसाना जमादारच्या धंद्याच्या आडवा का येतोस म्हणून वीस हजार रुपये महिन्याला दे अशी धमकी देऊन निघून गेले होते. या प्रकरणी अहमद यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
मला ती रुखसाना सय्यदकडनं मी वीस हजार रुपये, रुखसाना जमादारकडनं मी वीस हजार रुपये घेतलेलो. मग त्यानं मला माझ्या घरी बोलवून मला फोन दुपारपासून फोन करून करून मला फोन करून घरी बोलवले. मग नंतरनं मी आणि माझ्या बहिणीचा पोरगा घरी गेल्यानंतरनं वीस हजार दिलेली त्यांनी मी ऐंशी हजार परतफेड केलं आहे आणि ऐंशी हजार आणि दोन लाख दे, नाही तर पोरग्याच्या माझ्यावरती बंदूक ठेवलेली तिने. बंदूक ते मग SANGLI चे गुंड कोण एम डी कोणते आहेत तिने येऊन मला आणि माझ्या बायकोला आणि मला लई मारहाण केली तिने. माझ्या भा बहिणीच्या पोरग्याला पण त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवलेली.
आणि अति करायला लागलेत त्यांनी, अति करून आम्हाला लई त्रास द्यायला लागलेत आता. ते एम डी पण आता दुपारी बोलून सगळं पोरग्यावर बंदूक ठेवून एक नाही अति करून टाकलेत आम्हाला. आणि माझ्या नवऱ्याला भरपूर मारल्यात, मला पण धमकी द्यायला लागल्यात, तुम्हाला सोडत नाही, गोळी करतो, तुम्हाला गोळी बंदूक मारतो करतो बोलत.
बंद पोरग्याला पण क्या क्या बोलले की तू.
पोरग्याच्या डोक्यावर बंदूक ठेवले. जरा काही.
उन्हें बोला, वो जो जो पैसे नहीं दिए तो मैं काशी भी बंदूक उठा को तेरे माम को मार को छोड़ दूँ, ऐसा बोला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.